जो गुन्हेगार आहे, ज्यांनी गुन्हा केलेला आहे, त्यांना इथली न्यायव्यवस्था शिक्षा करेल. न्यायव्यवस्थेवर आपण विश्वास दाखवला पाहिजे आणि ते न्यायव्यवस्थेचं काम आहे ना. हां, तुम्ही भावनिक आव्हान करू शकता, तुम्ही आंदोलनं करू शकता, तुम्ही त्या स्वर्गीय संतोष देशमुखाच्या कुटुंबियांचं मॉरल वाढवण्यासाठी, त्याला न्याय मिळण्यासाठी बीडमधला मोर्चा वगैरे ठीक आहे ना, समजू शकतो ना. पण तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये तो अभिमन्यू पवार नावाचा आमदार म्हणतो की आम्ही कोपर्डी 2 करू. मला वाटतं या सगळ्या गोष्टी प्री प्लॅन्ड आहेत, ठरवून आहेत. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या Maharashtra तली कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखावी, नाहीतर ओबीसी या Maharashtra मध्ये जनआंदोलन परत या प्रश्नावरून जनआंदोलन उभं करतील.
कायदा व्यवस्था बिघडली अशी वाटते तुम्हाला?
कायदा सुव्यवस्था आत्ता सध्या बीड जिल्ह्यामधली, छत्रपती संभाजीनगरमधली, परभणीमधली, जालन्यामधली, धाराशिवमधली ही कायदा आणि प्रचंड लोकं दहशतीमध्ये वागतायत, नोकऱ्यामधली लोकं दहशतीखाली वागतायत. आणि मला वाटतंय Maharashtra च्या जे काही पुरोगामी Maharashtra म्हटला जातो त्याला हे काळीमा फासणाऱ्या घटना आहेत.
ज्या पद्धतीनं सध्या
जरांगे पाटील म्हणतायत की संतोष देशमुख यांच्या हत्येतील एक जरी आरोपी सुटला तर आम्ही त्याला सोडणार नाही.
काय करतील जरांगे? जरांगे काट्याकुराडी घेऊन फिरतात का? जरांगेच्या हातात कायदा आहे का? त्यामुळे मला वाटतंय जरांगे हे 200-250 वर्षापूर्वीच्या काळात बोलतात. ते काय बोलले की आम्ही परभणीकडून घुसू, आम्ही धाराशिवकडून घुसू. कुठलं घोडदळ, कुठलं पायदळ, कुणाच्या हातात ढाले, भाले, तलवारी आहेत, ते मारणार आहेत का मग ओबीसींना? तुम्ही दलितांना मारून झालं, तुम्ही मुसलमानांना मारून झालं, आता ओबीसी तुमच्या निशाण्यावर आहेत का? आता वंजारी तुमच्या निशाण्यावर आहेत का? हे दुर्दैवानं बोलावं असं वाटतंय, बोलायला लागतंय, कारण या ओबीसींच्या मनामध्ये विश्वास निर्माण करणं एक ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून माझं कर्तव्य आहे आणि आम्ही तो करू.
ज्या पद्धतीनं सध्या मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद मसाजोग प्रकरणानंतर सुरू झालेला आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवर पवार चुलते पुतणे एकत्र येण्याच्या सुद्धा चर्चा सुरू झाल्या. काय नक्की कशाचा प्रयत्न?
एकत्र यायचं ही फॉर्मॅलिटी आहे, ते एकच आहेत. शरदचंद्रजी पवार, अजितदादा पवार हे एकच आहेत. दुर्दैव संजय राऊतांचं. संजय राऊतांनी पुढे येऊन उद्याच्या प्रेसमध्ये सांगावं, कारण संजय राऊतांची पण 2 दिवसातली भाषा बदललेली आहे. त्यामुळं नीतीचा फेरा एवढा वाईट आहे संजय राऊत साहेब, तुम्ही व्यक्त व्हा उद्या परवा, तुम्ही एकच आहात असा आमचा दावा आहे. त्यामुळं हे काय, हे सराईत, अहो हे सत्तेशिवाय जगू शकत नाहीत, 2 दिवससुद्धा सत्तेच्या बाहेर राहू शकत नाहीत. ह्यांनी कुठली लढाई लढली? शरद पवारांनी कधी कामगारांची लढाई लढली? कधी गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची लढाई लढली? कधी दीनदलितांबद्दल बोलले? हे कारखानदाराचे नेते आहेत, हे चोर दरोडेखोरांच्या टोळीचे प्रमुख आहेत. आणि यांनी जर खरंच सामाजिक न्यायाची लढाई लढली असती, सामान्य माणसाची लढाई लढली असती, तर शरदचंद्रजी पवारां एवढा लायक पंतप्रधान या देशाला मुकला, असं एक कार्यकर्ता म्हणून माझा दावा आहे.
जातीवाद वाढते. काय औषध काय बघा संपवायला?
मला असं वाटतंय शरदचंद्रजी पवारांनी जर या Maharashtra तला गावगाडा समजला असता तर त्यांचा पॉलिटिकल स्कोअर आहे ना हा प्रचंड हाय असता. मला वाटतंय अमित शहाजींपेक्षा आणि नरेंद्र मोदी साहेबांपेक्षा शरदचंद्रजी पवार त्यांच्या अगोदर भारताचे पंतप्रधान झाले असते. पण शरदचंद्रजी पवारांना त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट नाही. सुरेश धससारखा माणूस रात्रंदिवस मीडियाच्या समोर येतो आणि मुंडेंच्या विरोधामध्ये जे काही करतायत, ज्या काही गोष्टी घडतायत, मला वाटतं ह्या प्रचंड हा माणूस लोकप्रतिनिधी कसा असू शकतो याची मला शंका आहे.
मुख्यमंत्र्यांकडून पाठबळ मिळते सुरेश धसांना.
मुख्यमंत्र्यांनी पुढे येऊन सांगावं. मुख्यमंत्री धनंजय मुंडेंच्या आडून जर सुरेश धस नावाचा माणूस मुख्यमंत्र्यांना टार्गेट करत असेल, गृह विभागाला टार्गेट करत असेल, तर देवेंद्र फडणवीसांनी यावर व्यक्त झालं पाहिजे. तुमच्याच पक्षाच्या आमदाराला तुम्ही विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी दिली का? आणि गुन्हे घडत नाहीत का Maharashtra मध्ये? किती घडलेत गुन्हे, त्याबद्दल का बोलत नाहीत हे लोकप्रतिनिधी? मला वाटतंय बीड जिल्ह्यामध्ये या सगळ्या गोष्टी प्रचंड माणुसकीला काळीमा फासणाऱ्या गोष्टी घडलेली आहे, ती घडली, त्यामुळे त्याचं कोणीही समर्थन करणार नाही. पण धसने जे काही महिलांवर बोलणं असेल, धनंजय मुंडेंना टार्गेट करणं असेल, कुठल्या बंगल्यावरून काय झालं काय झालं असं बोलतायत सुरेश धस. तुम्हाला सुरेश धस यांचा एक कारनामा सांगतो. आका आका म्हणून जे ओरडतायत सुरेश धस, सुरेश धस महसूल राज्यमंत्री असताना सत्तेमध्ये असणारा मंत्री, सत्तेमध्ये मंत्रिपदावर असताना अँटी करप्शन ब्युरोची त्यांच्या बंगल्यावरती धाड पडलेली होती. आणि मला वाटतंय मंत्र्यावर धाड पडणारी केस भारताच्या राजकारणामध्ये पहिली केस असेल. सुरेश धस मंत्री पदावर असताना अँटी करप्शन ब्युरोची धाड मंत्र्याच्या बंगल्यावर पडलेली होती आणि मंत्र्यावर ACBची धाड पडणारा एकमेव मंत्री असेल भारताच्या इतिहासामधला. कारण सत्तेत तोच आहे आणि त्या सत्तेतल्या मंत्र्यावरती ACBची धाड पडते 23 लाखाच्या प्रकरणामध्ये. त्यामुळं सुरेश धसच्या त्या कल्पनेतनं, डोक्यामधनं, त्याच्या बंगल्यातली त्याची त्याला सगळी स्टोरी आठवली असेल म्हणून त्यांनी तो आरोप केलेला आहे.
वाल्मिक कराड असतील किंवा
झाली ती दुर्दैवी आहे. त्यानिमित्तानं तो प्रमुख आरोपी होता, त्याला पकडण्याची मागणी विरोधी पक्षाच्या आमदारांनी वारंवार केली. आता सरकारनं, गृह खात्याने, पोलिसांनी त्यांना जो पाहिजे त्या आरोपीला अटक केलेली. मात्र आता त्याच्या पुढे जाऊन ते म्हणतात धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या. यासाठी आज काही आमदारांनी छत्रपती संभाजीराजेंचं शिष्टमंडळ राज्यपालांना भेटले. मग याच्यावरून त्यांना वेगळं काही साध्य करायचं असं वाटतंय का?
मला वाटतंय हा पॉलिटिकल स्कोअर सेट करण्याचा हा प्रयत्न आहे इथल्या लोकांकडून. खरं तर हत्या, गुन्हा आणि गुन्हेगारी, गुन्हेगाराला मी कायम माझी भूमिका मांडत आलो आहे की गुन्हेगाराला जात पात पंथ असं कुठलंही नसतं आणि गुन्हेगारीचं आणि त्याच्या कृत्याचं कोणीही समर्थन करणार नाही.
कैलासवासी संतोष देशमुख यांची जी हत्या झाली ती हत्या ही अमानवीय आहे, यात कुठलंही शंकेचं कारण नाही. परंतु त्या हत्येचं कारण पुढं करून Maharashtra मधल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जे मोर्चे काढले जात आहेत, हे मोर्चे मुळात एका जातीला क्रिमिनलाइज ठरवण्यासाठी, वंजारी जातीला टार्गेट करण्यासाठी जर हे मोर्चे निघत असतील तर वंजारी जात ही OBC प्रवर्गामधली एक प्रमुख जात आहे, राजकीयदृष्ट्या जागृत जात आहे आणि एका बाजूला प्रचंड कष्टाचं काम करणारे म्हणजे ऊसतोड मजुरी करणारे, वीटभट्ट्यावर काम करणारे, मुंबईमध्ये हमालीचं काम करणारे, टॅक्सी चालकाचं काम करणारे आणि दुसऱ्या बाजूला प्रचंड हुशार त्यांचीच मुलं ऊसतोड मजुरांची पोरं स्पर्धा परीक्षा पास होऊन जर नोकऱ्या किंवा परीक्षा पास होऊन UPSCमध्ये माझ्या माहितीप्रमाणे वंजारी समाजाचे 100 ते 150 IAS IPS अधिकारी आहेत. मला वाटतं एखाद्या जातीला जर बदनाम केलं जात असेल, संतोष देशमुखांच्या गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे, पण एखाद्या जातीला जर बदनाम केलं जात असेल तर OBC म्हणून आम्ही या जातीच्या संरक्षणासाठी पुढे येत आहोत आणि बहुजन सन्मान यात्रा या मराठवाड्यामध्ये काढायचा आमचा विचार आहे. हे जर लोण असंच राहिलं, असाच जर दहशतवाद पुढे येत असेल तर आम्ही याच्या विरोधामध्ये प्रतिमोर्चे निश्चित काढू.
शरद पवार आणि मुख्यमंत्र्यांना खंडणी असेल, मारहाण असेल, मर्डर होतं. आता जे आरोप लोकप्रतिनिधी मागणी करतात, कारवाई करतात, त्यांच्या जीवाला धोका झालेला आहे, त्यांना संरक्षण द्या असं ते म्हणतात. मग कबुली दिली आहे पवारांनी यापूर्वी त्यांच्या आशीर्वादानंच काही गोष्टी.
हे बघा, शरद पवारांनी अंतरवली सराटीमध्ये गेले, त्यानंतर काय झालं Maharashtra नं पाहिलेलं आहे. शरद पवार मस्साजोगमध्ये गेले, त्यानंतर काय झालं Maharashtra नं पाहिलेलं आहे. तेच शरदचंद्रजी पवार पुणे जिल्ह्यामध्ये एवढ्या हत्या होतात, एवढ्या हत्या होतात की त्यावरती चित्रपट आला मुळशी पॅटर्न, त्यावरती शरद पवार किंवा अजितदादा पवार एका शब्दानेही बोलत नाहीत. गुन्हेगारीचं समर्थन करण्यासाठी लक्ष्मण हाके इथं उभा नाही, परंतु जे काही चाललंय ते चुकीचं आहे. फाशी झाली पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे, म्हणजे तुम्ही न्यायव्यवस्थेवरती, पोलीस डिपार्टमेंटवरती तुम्ही दबाव आणता आहात का? प्रभाव पाडत आहात का? कोर्टाच्या न्यायकक्षेवरती तुम्ही शंका उपस्थित करत आहात का? मला वाटतं हे कोर्टाच्या धोरणाच्या विरोधामध्ये आहे. कोर्टानं पुढं यावं आणि अशा हस्तक्षेपास नकार द्यावा आणि सुमोटो या लोकांवरती कारवाई करावी असं माझं म्हणणं आहे, मागणं आहे.
सर्व पक्षीय जर आमदार बीड जिल्ह्यातले जर त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी करत असतील तर ती मागणी चुकीची होती अशी वाटते.
नाही, मागणी चुकीची नाही, पण त्याचवेळी माझ्या पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातल्या राजगुरुनगर येथे दोन गिरी गोसावींच्या म्हणजे भटक्या विमुक्त जातीच्या दोन छोट्या चिमुरड्यांची हत्या झाली. त्या हत्या का दिसत नाही शरदचंद्रजी पवारांना? लिहिलं का शरदचंद्रजी पवारांनी पत्र? शरदचंद्रजी पवार हे प्रचंड, जसं वय वाढतंय तसं ते प्रचंड जातीयवादी बनत आहेत आणि प्रचंड जातीयवादी भूमिका घेत आहेत. शरदचंद्रजी पवारांचा एक खासदार माढ्याचा, त्यांच्यावरती किती गुन्हे आहेत?
आम्ही काढावेत का मोर्चे? एका धनगर समाजाच्या तरुणाच्या कानशिलीला पिस्टन लावून या धैर्यशील मोहिते पाटलांनी त्याला दमबाजी केली. आम्ही काढावा का मोर्चा? आणि याच्या अगोदर खैरलांजी असेल, याच्या अगोदर किती प्रकरण आहेत, जवखेडा प्रकरण असेल, त्या सुरेखा भोतमांगेंना नग्न करून धिंड काढली जाते, तिची हत्या केली जाते. एका भंगी समाजाच्या तरुणाला वैरणीचा कटर कापण्याच्या कटर मशीनमध्ये टाकून त्याची हत्या केली गेली. जवखेडामध्ये एका वीटभट्टी वरच्या कामगारांच्या पार्श्वभागामध्ये सळया खुपसून त्याला मारलं गेलं. Maharashtra मध्ये गुन्हे घडले नाहीत का? शरदचंद्रजी पवार सत्तेत कधी नव्हते? कधी शरदचंद्रजी पवारांनी पत्र लिहिलं का त्यांना? या प्रश्नाची उत्तर आम्हाला Maharashtra तल्या लोकांना हवी आहेत. त्यामुळं शरदचंद्रजी पवारांनी आपली गेलेली राजकीय पत, मला वाटतंय त्या संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी भांडण्यापेक्षा ते जे मोर्चे निघत आहेत आणि मोर्चामध्ये जी भाषणं होत आहेत ती भाषणं मला वाटते जातीयवादी भाषणं आहेत असं माझा आरोप आहे त्यांच्यावरती. आणि असं होणार असेल तर आम्ही 2 दिवसात मी छत्रपती संभाजीनगर येथे जात आहे, त्यानंतर मी बीड जिल्ह्यामध्ये जात आहे आणि आम्ही आंदोलन उभं करू Maharashtra मध्ये. ही आत्मसन्मानाची लढाई आहे. ओबीसीमधली एक जात ताट मानेनं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, नोकऱ्यांमध्ये एक चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स देते, पण बाकीच्या जाती डिप्रेस्ड आहेत, बाकीच्या जाती यांच्या गुलामीमध्ये काम करतायत, बाकीच्या जाती बोलत नाहीत. याचा अर्थ त्यांना काही कळत नाही असं कुणीही समजू नये.